बीड येथील ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले मोठे वक्तव्यानंतर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजकीय घडामोडी घडत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कधीही राजकीय घडामोडी योगेश क्षीरसागर यांच्या बाजूने आहे तर कधी संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असलं तरी मात्र धनंजय मुंडे यांनी आपली ओबीसीची ताकद येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्या असं वक्तव्य केल्यानंतर आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये रंगत चर्चा घडू लागत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यातच योगेश क्षीरसागर यांनी गेल्या 25 वर्षापासून आपल्या मतदारसंघातील नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवता आली नाही, ते आता बीड नगर परिषद ताब्यात मिळवण्यासाठी डोकं लावित असल्याचा टोला माजी आमदार अमरसिंह पंडित यांना लगावल्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी लगेच शिवछत्र परिवाराचे शिवाजीदादा पंडित असतील, अमरसिंह पंडित असतील, तसंच आमदार असले विजयसिंह पंडित यांची भेट घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या भेटीदरम्यान नेमकी काय चर्चा झालेली आहे याविषयी आमदार विजयसिंह पंडित नेमकं काय म्हणाले आहेत तेच आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
एकंदरीत काय सांगाल, एक आज दिवाळीचा सण आहे, जर राजकीय फटाका फोडायचा असेल तर तुम्ही कसा फोडणार आहे?
नाही नाही, हे बघा, दिवाळी पाडव्याला अशा पद्धतीनं एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम शिवछत्र परिवार शिवाजीराव पंडित कुटुंबियाच्या माध्यमातून मागच्या जवळपास एक 20 वर्षापासून या ठिकाणी आम्ही अविरतपणे आमचा चालू असतो. आणि हा कार्यक्रम जो काही आहे राजकारणाच्या पलीकडं कुठंतरी एक आपले संबंध असतात, राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण एकत्रित येऊन एक एकोप्याचा आणि एक समाजामध्ये एक शांततेचा, एकोप्याचा आणि गुण्यागोविंदाने कुठंतरी आजची परिस्थिती हा अतिशय बिकट आहे, माणूस माणसात नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अशा कार्यक्रमाची ही काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगानं क्षीरसागर परिवार, आमचे परममित्र बीडचे आपले सन्माननीय आमदार संदीप भैया हे दरवर्षी या कार्यक्रमाला इथे येत असतात. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही, निवडणूक आल्यानंतरच अशा काही गोष्टी होतात अशातला काहीही भाग नाही. दरवर्षी हा कार्यक्रम असतो आणि दरवर्षी आम्ही राजकारणाच्या पलीकडे हे जोडे बाजूला ठेवून एकत्रित येत असतो आणि एक चांगली चर्चा त्या ठिकाणी होत असते.